खूपच जबरदस्त असा ट्विस्ट समोर आलेला आहे. जबरदस्त. कोण आहे मास्कमॅन? आज सगळं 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 समजणार आहे. जानकी आणि ऋषिकेश त्या मास्कमॅनच्या अड्ड्यावर आलेले असतात. ऋषिकेशच्या हातात बंदूक असते. ऋषिकेश पुढं असतो आणि जानकी पाठीमागे असते. मायाच्या तोंडाला पट्टी बांधलेली असते. मायाचे हात बांधून तिथे माया बसलेली असते. मास्कमॅन पण खुर्चीत बसलेला असतो. ऋषिकेश मास्कमॅनला म्हणतो, सोड मायाला सोड, नाहीतर गोळी झाडील. आणि जानकीची नजर त्याच्या पायातल्या शूजवर जाते. जानकी म्हणते, ऋषिकेश थांबा, हा मास्कमॅन नाही तर सौमित्र भाऊजी आहेत. तो मास्कमॅन तिथून पळून जातो. ऋषिकेश म्हणतो, थांब नाही तर गोळी घालीन तुला, आणि तो हात वर करून थांबतो. लगेच ऋषिकेश त्याच्याकडे येतो आणि त्याच्या डोक्याला बंदूक लावतो आणि दुसऱ्या हाताने मास्कमॅनच्या कानफडीत घालतो. मास्कमॅनही काहीतरी त्याला जोरात ढकलतो. ऋषिकेशच्या हातातली बंदूक खाली पडते आणि तो संधीचा फायदा घेऊन तिथून पळायला जातो. पाठीमागून सौमित्रही येतो. आता मास्कमॅनने ऋषिकेशवर बंदूक रोखलेली असते. संधीचा फायदा घेऊन जानकी ती बंदूक उचलते आणि त्या मास्कमॅनच्या हातावर गोळी झाडते. ऋषिकेश त्याच्याजवळ जातो आणि त्याला विचारतो, कोण आहेस तू, असं म्हणत त्याचा मास्क काढतो. आता मास्कच्या मागे नेमकं कोण आहे हे आपल्याला उद्याच्या भागात समजणार आहे, तेव्हा कोणीही मिस करू नका. असेच नवनवीन आणि फुल अपडेटसाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या भागात.